हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आपण एक मस्त अशी भन्नाट अशी एक आयडिया करणार आहोत, जेणेकरून आपण घरच्या घरी पुदिना आपण तयार करू शकतो, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये कधी मिळतो नाही मिळतो असं होतं, तर त्याच्यामुळे आपण घरच्या घरी बनवणार आहोत. सो तुम्ही बघू शकताय इथे मी पुदिन्याची जी आपण घरी आणतो आणि मग हे जे काड्या असतात पुढच्या त्या आपण टाकून देतो, तर त्या टाकून नाही द्यायच्या, तर त्याच्यापासून आपण एक झाडं तयार करणार आहोत. आणि याआधी पण आपल्या चॅनलवरती शॉर्ट्स आहे, व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे, आपण कुंडीमध्ये तयार केलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता तिथे जाऊन. सो भन्नाट अशी आपण एक आयडिया करणार आहोत आणि तुम्हीसुद्धा इझिली करू शकता घरच्या घरी. ही आयडिया तुम्ही तुमच्या जर जमीन असेल तर तुम्ही जमिनीमध्ये पण करू शकता, पण आपण कुंडी घेतलेली आहे. सो इथे एक कुंडी घेतलेली आहे. सो ह्याच्यात एक आधी एक झाड होतं, ते आपण मेलं म्हणून तशीच ठेवलेली होती कुंडी, त्याच्यात माती पण आहे. सो आपण ह्याच्यामध्ये ही झाडं लावणार आहोत. तर सांगायचं हे आहे की ही जी आपण कधी पण घरी पुदिना वगैरे आणतो, चटणीसाठी असेल, पाणीपुरी वगैरे करायची असेल किंवा अन्य आपण कशातही जे चटण्या असतात त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त पुदिना वापरतो. तर तुम्ही इथे बघू शकता. आता ही जी ढाकं आहेत, तुम्ही काही म्हणू शकता, ढाकं म्हणू शकता किंवा देठं म्हणू शकता. तर काल आपण पुदिना आणला होता घरात, तर मी जो साफ केला आणि त्याच्यानंतर ही जी ढाकं आहे ते आम्ही टाकून देत नाही, दरवेळी अशी लावतो ह्याच्यामध्ये कुंड्यांमध्ये. सो झाडं आहेत तर कुंड्यांच्या भोवती आपण लावतो. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की तुम्हीसुद्धा अशी ही जी आयडिया आहे ते करू शकता. आणि बघू शकता ही जी डेटा आहेत किंवा जी ढाकं आहेत ती चांगली जाडसर आहेत. आणि ह्याला जर तुम्हाला पुदिना घरच्या घरी तयार करायचं असेल तर तुम्हाला अशी जाडसर ढाकं घेऊ शकता. आता कोकणामध्ये तुम्हाला मी सांगते, कोथिंबीर असेल, तुमच्या पालेभाज्या असतील, त्या पण जे त्याची जी देठं असतात ना खालची, कधी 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 असं कटिंग करतात वरच्यावरती भाज्या, तर कधी कधी मुळासकट उपटतात. तर आता हे पण तुम्ही बघू शकता, हे मुळासकट उपटलेले नाही आहेत, हे पण कटिंग केलेलेच आहेत. तर सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे की कोकणामध्ये ह्या ज्या भाज्या असतात, लाल माठ असेल, हिरवा माठ असेल, त्या क्वचित कट केल्या जातात, पण कधी कधी त्या पूर्ण मुळासकट काढल्या जातात. मग ती जी मुळं असतात त्याला ढाकं म्हणतात आमच्याकडे, तर ती ढाकं असतात ना तीसुद्धा परत मातीमध्ये लावता येतात आणि परत त्याला भाजी येते आणि आपण घरच्या घरी भाजी करू शकतो. त्याच पद्धतीने आपण ही सुद्धा जी एक वेगळीच पद्धत आहे तीसुद्धा करणार असो. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि नक्की आवडली तर नक्की कमेंटसुद्धा करा आपल्या कमेंट सेक्शनला. तर बघू शकता तुम्ही, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि एकदम सोपी आहे, तुम्हीसुद्धा घरच्या घरी करू शकता. आणि कुंडी तर काय तुम्ही असं पण करू शकता. आता मी तुम्हाला इथे बघा पाणी घेतलं आहे, प्लस इथे विळा घेतला आहे, माती आहे. तर तुमच्या घरीमध्ये तुम्हाला सांगू, मुंबई वगैरे ठिकाणी तुमच्याकडे कुंड्याच वगैरे असतात, तुम्हाला खूप म्हणजे झाडांची खूप आवड असते, तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा फक्त रोवून तरी ठेवलं तरी यांना पटकन पालवी फुटते आणि पटकन ह्याला पानं वगैरे येतात. तर बघू शकता तुम्ही. आणि ह्याचे मी पानं काढले आहेत आणि त्याच्यानंतर हे जे देठकण आहेत किंवा तुम्ही ढाकं म्हणू शकता, तर मी तसेच ठेवले आहेत आणि एकदम जाडसर आहेत आणि एकदम बारीक पण नाही घ्यायची, जे जाडसर असतात ना ते घ्यायची, जेणेकरून पटकन त्यांना जोर मिळतो आणि मग चांगले तयार होतात आणि मग जी पानं येतात ती पण याला यायला सुरुवात होते. तर सगळ्यात आधी आपण इथे एक कुंडी घेतलेली आहे. तुम्ही नॉर्मल कुठलीही कुंडी घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माती आहे आणि नंतर हे विळ्याने ना मी थोडी सैल करून घेतली. तुम्ही बघू शकता हा जो विळा आहे ना त्याने ही अशी मी सैल करून घेतली. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही घरी जो पुदिना वगैरे आणता तर तुम्ही पानं काढून नंतर हे टाकून देता, तर टाकून नाही द्यायचं, तुम्ही ह्याच्यापासून पण घरच्या घरी पुदिना तयार करू शकता. आता ही जी ढिपळं तुम्हाला दिसतात ना ती बघा हाताने पण अशी बारीक होतात, तुम्ही हाताने पण करू शकता. हे बघा, सो सैल वगैरे करून घेतले बघा मस्तपैकी एकदम सेट करून घ्यायची. आणि ही जी तुम्ही रोपं लावाल ना ती अशी लावायची, घट्ट न लावायची, सैल लावायची, जेणेकरून त्यांना प्रॉपर फुलता येईल चांगलं. त्याच्यामुळे जेवढे तुम्ही सैल लावाल ना, म्हणजे जर इथे एक लावलात तर त्याच्याबरोबर एक इथे लावायचं, त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवायचं. सो अशा पद्धतीने हे बघा मस्तपैकी माती सैल करून घेतली आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये पहिला काय करणार आहोत, पाणी टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपण जी रोप म्हणजे हे जे लावणार आहोत, ह्या ज्या काड्या लावणार आहेत त्या लगेच आतमध्ये घुसण्यासाठी माती जर नरम असेल तर इझिली ते आत जातील. तर आपण पहिलं पाणी घालून घेणार आहोत. हे बघा, तर अशा पद्धतीने आपण पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पाणी एकदम आतमध्ये मातीमध्ये मुरलं आहे सुद्धा आणि बघू शकता तुम्ही माती एकदम ओली आहे. आणि आता आपण ही जी ढाकं आहेत पुदिन्याची ती आपण लावणार आहोत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही भाजीची सुद्धा लावू शकता, कोथिंबीरची सुद्धा लावू शकता, पण ती एकदम अशी जाडसर हवी, एकदम कोवळी पण नाही, कारण की मग जीव धरत नाही. मग तिथल्या तिथे कसं असतं, आपण एकसारखं पाणी घालून घालून मग ते मरून जातं. पण ते पूर्ण मुदासकट पाहिजे. ह्यांना तुम्ही असं काही नाही, हे जर तुम्ही असे पण लावू शकता. तर तुम्ही बघू शकता ह्याला मुदा जे बुंदे असतात ते अजिबात ह्याला दिसणार नाही, फक्त ही ढाकं आहेत. तर तुम्ही ही पुदिना असा जरी मातीत लावलात तरी होतं. तर आता आपण लावायला घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण ही दोन दोन लावणार आहोत, सिंगल सिंगल नाही लावणार आहोत. दोन दोन लावलं तर कसं एखादा जर क्वचित मरून गेला किंवा काय झालं तर दुसरा जगू शकतो. तर दोन दोन आपण लावून घेणार आहोत. तर मी दाखवते तुम्हाला कसे लावायचे. कुठल्या साईडने पण लावू शकता, ह्याला बुंदे नाही आहेत, हे फक्त डेटा आहेत. सो डेटा कुठल्या साईडने पण लावू शकते बघा, असे लावून ठेवायचे. सो असे सर्कलने मस्त असे लावून घ्यायचे, थोडं डिस्टन्स सोडून सोडून, आणि मस्त पुदिना होतो. ह्याला काही गरज म्हणजे असं काही टाकावं नाही लागत किंवा कुठलं खतबीत पण टाकावं नाही लागत, एकदम इझिली होऊन जातं. आणि आपण मग चटणी वगैरे करायची असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकतात. म्हणजे बाजारात कसं क्वचित हे ठेवलं जातं, सगळेजणं ठेवत नाही. आणि पुदिना अशी गोष्ट आहे की ते पटकन खराब होते, पाण्याच्या संपर्कात आलं की कुठलीही भाजी पाण्याच्या संपर्कात आली की लगेच खराब होऊन जाते. म्हणजे जी पानं असतात त्याची, त्याला जरा तरी पानं लागली तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे लावून घेणार आहोत.
आणि फक्त एक टाईमच ह्याला पाणी द्यायचं. तुम्ही बघू शकता हे रुजतील मस्तपैकी. तर असे तुम्ही सर्कल वाईज टाकू शकता आणि मस्त ह्याला ढिऱ्या वगैरे पण मस्त फुटतात. सो आता तुम्ही जर कधी पण कोकणात आलात ना तरी तुम्हाला बघायला मिळेल प्रत्येकाच्या इथे असे पुदिना हे लावलेले असतात. म्हणजे कसं आहे, तुम्ही साधी फांदी नेऊन जरी लावलीत ना तरी हे होतं. म्हणजे पटकन ह्याला काय असं हे नाही करावं लागत दुसरं काय. तुम्हाला माहिती असेल शेवंती वगैरे जशी काढून लावली जाते त्या पद्धतीनेच हे पण लावले जातात, त्याच्यामुळे पटकन हे होतात हे बघा. सो असे मी सगळे सर्कल वाईज लावून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर इथे आपण बघा सगळे मी लावून घेतले आहेत आणि पाणी पण टाकलेलं आहे. आता आपल्याला परत पाणी टाकायची गरज नाही आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की कमेंटसुद्धा करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हीसुद्धा हे करू शकता, एकदम सोपी सरळ आहे, मातीमध्ये सुद्धा करू शकता. छोटी कुंडी असेल तर छोट्या कुंडीमध्ये पण करू शकता. पण तुम्हाला जी क्वांटिटी आहे, आता ह्याच्यामध्ये क्वांटिटी बऱ्यापैकी आहे, पण तिथे तुम्हाला क्वांटिटी थोडी कमी ठेवावी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला एकदा जीव लागल्यानंतर हे जे तुम्हाला काड्या दिसतात ना ते आपोआप सुकून जातात आणि मग जे पुढच्या ढिऱ्या वगैरे फुटलेल्या असतात ना, पालवी जी फुटलेली असते ना त्याला मग ते पुढे फुटत फुटत जातं. आता तुम्हाला हे काही दिवसांनी मी दाखवेन जेव्हा हे पूर्ण भरलेलं होईल तेव्हा, किंवा जेव्हा हे मूळ आता तुम्ही हे मातीत लावले याचा अर्थ आता ही मुळं धरतील त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर ह्याला ढिऱ्या येतील, तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेन की आपली जी प्रोसेस आहे ती कुठपर्यंत कशी झाली आहे ती दाखवेन. आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी बनवू शकता आणि एकदम इझिली बनवू शकता. जसे तुम्ही पावसाळ्यामध्ये काही पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त झाडं तोडली जातात, तर तोडल्यानंतर आपण आणून लावतो, तर त्या पद्धतीने ह्याचं पण असंच आहे. आपण हे लावलेलं आहे, सो ह्याला पानं वगैरे नक्कीच येणार. सो तुम्हीसुद्धा करू शकता. आणि आपल्याकडे मी हे अशीच बोलत नाही, सो आपल्याकडे केलेलं एक्सपेरिमेंट त्याच्यावरूनच तुम्हाला सांगते. सो तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा इझिली करू शकता आणि नक्कीच करा. पुदिना वगैरे आपण घरी आणतोच, आपण टाकून देतो, त्याच्यापेक्षा तुम्ही एक हा प्रयोग करून बघा. जर सक्सेस झाला तर नक्की कमेंट करा. सक्सेस तर होईलच, पण तुमच्यावर आहे तुम्ही किती त्याला पाणी वगैरे देताय कसं काय. सो पाणी कमी द्यायचं, फक्त एकदाच द्यायचं. आता मी ह्याला दिलं आहे तर आता मी ह्याला उद्या पाणी देणार. सो नक्कीच दाखवेन तुम्हाला पानं वगैरे येतील तेव्हा. सो आता इथे थांबते आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्हीसुद्धा ही जी छोटीशी एक पद्धत आहे ती सुद्धा तुम्ही करू शकता. तर आत्ता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.